नमस्कार, मी प्राजक्ता आणि आज मी आहे माझ्या गावी गारगोटी येथे, जिल्हा कोल्हापूर. तर मी आता आली आहे गारगोटीपासून पंधरा मिनिट अंतरावर असणाऱ्या shengaon येथे. तर इथे आहे दत्तगुरूंचं ekmukhi मंदिर. तर मी इथे दर्शनासाठी आलेली आहे. तर या मंदिराचं वैशिष्ट्य असं की हे मंदिर पाचशे वर्षाहून जुनं आहे आणि बाळंभटजी पैठणकर असे एक dattaguru भक्त होते, जे मूळचे हुबळीचे होते. तर त्यांना स्वतः दत्तगुरूंनी साक्षात्कार दिला होता की मी शेणगावी आहे. तर या गावचं मूळ नाव पाहाल तर या गावचं मूळ नाव आहे शयनग्राम. तर आख्यायिका अशी आहे की नरसोबावाडीहून कोकणात mangaon ला जाताना वाटेत हे गाव लागतं. तर dattaguru इथे विश्रांतीसाठी थांबत असत, म्हणून याला शयनग्राम म्हणजेच विश्रांतीग्राम असं म्हणतात. तर इथेच बाळंभटजी यांनी दत्तगुरूंची ekmukhi मूर्ती आणि पादुका यांची स्थापना केलेली आहे. तर अगदी समोरच vedganga नदी आहे. वेदगंगेच्या तीरेवरच हे इतकं सुंदर असं मंदिर आहे. आजूबाजूला छान प्रसन्न असं वातावरण आहे. खूप पवित्र हे स्थान आहे आणि प्रत्येक वर्षी दत्त जयंतीला इथे जवळपास लाखांच्या संख्येहून अधिक datta bhakta इथे येत असतात दर्शनासाठी. तसंच दत्तांचे परमभक्त tembhe swami यांचासुद्धा इथे काही काळ सहवास होता. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी तुम्हाला दत्तगुरूंची मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही सुद्धा दर्शनाचा लाभ घ्या आणि जर तुमचा कधी योग आलाच कोल्हापूरला येण्याचा, भुदरगड तालुक्यात येण्याचा, तर या मंदिराला, या स्थानाला नक्की भेट द्या. इथपर्यंत आला असाल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा या व्हिडिओला एक लाईक द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि हे काही फोटोज आहेत पालखीचे, पालखी सोहळ्याचे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.